नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण लिंबाचं लोणचं बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि थोडासा आवाज माझा जरा खराब आहे, तब्येत बरी नसल्यामुळं, तर माफ करा, कारण व्हिडिओ टाकणंसुद्धा गरजेचंच आहे. सध्या थंडीचे दिवस आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये बाजारात लिंबसुद्धा येत आहे. आता आपल्याला लिंबाचं लोणचं घालताना सगळ्या वस्तू आपल्याला उन्हात वाळवून कोरड्या करून घ्यायच्या आहे. बिलकुल कुठेही पाण्याचा अंश नाही लागला पाहिजे. त्यासाठी आता आपण हे लिंबाची तयारी करून घेऊ. चौदा लिंब घेतले मी, स्वच्छ धुवून आणि स्वच्छ कपड्याने पुसून घेतले, एकदम कोरडे करून घेतले. आपण हे पाट पण कोरडा करून घेतला, चाकू पण कोरडा करून घेतला आणि एक ताट पण. आणि ह्या प्लेटमध्ये आपल्याला सगळ्या लिंबाच्या बिया काढायच्या आहे. तर एका लिंबाच्या तुम्ही दहा फोडी करू शकता किंवा आठही करू शकता तुमच्या आवडीनुसार. शक्यतो पातळ सालीचे लिंब घ्यायचे आणि ताजे फ्रेश लिंबू घ्यायचे. सगळे लिंब कट करून घेऊ आणि सगळ्या फोडी करून एका ताटामध्ये, आणि शक्यतो होता होईल तेवढ्या आपण बिया काढून घ्यायचे. तर आपले सगळे लिंबू कट करून झाले, बघू शकता तुम्ही. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया कट केलेले लिंबू आणि त्याला मसाला लावून घेऊ. आता मसाला आपण पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि तीन चमचे मीठ घेतलं. आपले पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्यानंच मी हे सगळे मापं घेणार आहोत. आता कढई हलकीशी गरम करून घेतली आणि मंद गॅसवरती आपल्याला हे हलकंसं कोमट करून घे, किंवा तुम्ही कढई गरम करून घेऊन गॅस बंद केला तरी चालते. आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं, कारण ते त्याच्यामध्ये जो दमटपणा आहे तो निघाला पाहिजे. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेतला तो मसाला. थंड झाल्यानंतर आपण जे फोडी करून घेतल्या लिंबाच्या त्याला लावून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि दोन ते तीन तास मी हे बाउलमध्ये असंच ठेवणार आहे. तोपर्यंत मी बरणीची तयारी करणार आहे. आता एक काचेची बरणी घेतली मी, छान स्वच्छ धुवून पुसून आणि थोडी उन्हात वाळवून घेतली. तडका पॅन मी गॅसवरती गरम केला, त्यामध्ये थोडा अर्धा चमचा हिंग घातला आणि त्या हिंगाचा धूर मी त्या बरणीला बरणीमध्ये असं पालथी बरणी धरली, म्हणजे पूर्ण ते आपल्या बरणीमध्ये पूर्ण हिंगाचा धूर गेला पाहिजे, कारण हे वर्षभर आपल्याला लोणचं टिकवायचं आहे, त्यामुळं हे बरणीला लोणचे हिंगाची धुरी दिली गेली. आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि सारखं हलवत राहायचं. सकाळ संध्याकाळ आपल्याला हे लोणचं हलवत राहायचं. आठ दिवस हे लोणचं मुरू द्यायचं. तुम्ही कपडाही बांधू शकता किंवा झाकणही लावू शकता. आता आठ दिवसानंतर तुम्हाला दाखवते मी हे लोणचं थोडंसं नरम झालं, बघू शकता तुम्ही, छान असं.
आता आपण दुसरे मसाले टाकून घेऊया. तर हे एका बाऊलमध्ये मी जे आपण आठ दिवस लोणचं मुरत ठेवलं ते घेतलं. आणि आता मसाले आपण जे बरण्या भरून ठेवतो वर्षभरासाठी आपल्याला टिकवण्यासाठी तिखट, मीठ, मसाले, हळद, तर ते ते त्याच बरण्यातले आपल्याला हे मसाले घ्यायचे. अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घेणार आहे. दोन चमचे मीठ घेतलं, तीन चमचे लाल तिखट, तीन लवंग, तीन मिरे आणि चार पाच हे कपूरचिनी घेतली. आपल्याला मसाल्याच्या डब्यातले तिखट हळद नाही वापरायचे, आपण आपण जे वर्षासाठी टिकवतो त्या बरण्यातले वापरायचे आहेत. आता हिंग पण घेतला. चार चमचे मी मोहरीची डाळ घेतली. तुम्ही मोहरीच्या डाळीऐवजी मोहरी घेतली तरी चालते. एक चमचा बडीसोप घेतली, अर्धा चमचा कलोंजी, एक चमचा जिरे, एक चमचा मेथी. आपण जो पोहे खायचा चमचा आहे तो चमचा वापरलेला आहे. आता आपण सोप, जिरे, मेथी हे छान भाजून घ्यायचं हलकंसं. गॅस एकदम कमी ठेवायचा, मंद गॅस ठेवायचा आपल्याला. छान सुगंध यायला लागला की लवंग, मिरे आणि कपूरचिनी घालायची, ती पण थोडीशी त्याच्यासोबत भाजून घ्यायची. आणि एका प्लेटमध्ये छान सुगंध यायला लागले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर आपण मोहरीची डाळ भाजून घेऊया. मोहरीची डा डाळीऐवजी मोहरी भाजून घातली तरीसुद्धा चालते. मोहरीची डाळ छान भाजून घ्यायची. गॅस कमीच ठेवायचा, गॅस बिलकुल नाही वाढवायचा आपल्याला. मोहरीची डाळसुद्धा छान भाजून घेतली आपण. खूप नाही भाजायची आपल्याला, थोडंसं त्याच्यामधलं थोडंसं दमटपणा कमी व्हायला पाहिजे. आता पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, दोन चमचे मीठ आणि तीन चमचे लाल तिखट. गॅस बंद केला मी. गरम कढईमध्येच आपल्याला हे गरम करून घ्यायचं, कारण तिखट जळू शकते आणि ठसका होऊ शकते. कलौंजी घातली अर्धा चमचा. आता ही मोहरीची डाळीमधली डाळ मी एक चमचा बाजूला ठेवणार आहे, बाकी सगळं मी मिक्सरमधून बारीक करणार आहे. तुम्हाला दाखवते, मिक्सरमधून छान भरडून घेतलं मी. आणि हे आता आपण हे लोणच्यामध्ये मिक्स करूया. छान मिक्स करून घ्यायचं. आणि ते तिखट आणि आपण मोहरीची डाळ एक चमचा बाजूला ठेवली ते सगळं आपण याच्यात घालून घेतलं आणि छान मिक्स केलं. त्यानंतर आपण एक वाटी साखर घालणार आहोत. साखर घातली मी. साखर घालतानाचा व्हिडिओ माझा स्किप झाला, त्याबद्दल क्षमा असावी. तर हे पण छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे चमचा दाखवलं मी, ह्या चमच्याने मी जी सगळे मापं घेतले मसाल्याचे. त्याच बरणीमध्ये आपण हे छान मिक्स करून घ्यायचं लोणचं आणि भरून ठेवायचं. हे पण हे मसाला भरल्यानंतरसुद्धा तुम्ही रोज याला हलवायचं सकाळ संध्याकाळ. घरच्या घरी आपण मसाला तयार करून हे लोणचं घरी बनवलेलं आहे, बाहेरचं काहीही विकत आणलेलं नाही आहे. अतिशय सुंदर चवीला हे लोणचं तयार होतं आणि टिकायलासुद्धा वर्षभर टिकतं. आणि साखर घातल्यामुळं त्याला पाणी सुटते, त्याच्यामुळं त्याला रोज सकाळ संध्याकाळ हलवणं खूप गरजेचं आहे. तर बघू शकता सुंदर असं लोणचं तयार झालं, चवसुद्धा छान. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.